राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी कापूस बाजारभाव, कांदा पीक विमा तसेच नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळणार आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची अपडेट आहे, हरभरा सोंगणीची मजुरी 500 पार. सध्या स्थितीला हरभरा सोंगणीसाठी आता एका मजुराला जे आहे ते 500 रुपये लागत आहेत. काही ठिकाणी 500 रुपयांपेक्षा अधिकची किंमत आता मोजावी लागत आहे. दीदी होणार लखपती, ग्रामीण महिलांना मिळणार 5 लाख रुपयांपर्यंत मदत. तालुकानिहाय लखपती दीदींची संख्या. राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा मोठा निर्णय झालेला आहे. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार आहेत आता पैसे जमा. सध्या जर पाहायला गेलं तर 15,794 लाभार्थ्यांना 17,97,42,217 रुपये बँक खात्यावर डीबीटीद्वारे वर्ग करण्यात येणार आहेत. थेट डीबीटी मार्फत ही रक्कम शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे दिलासा मिळणार आहे. जर वरून आता 6,000 रुपये, 8,000 रुपयांची रक्कम आली तर तेवढ्याची तेवढी ही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. एक रुपया देखील कमी होणार नाहीये, कारण की डीबीटीद्वारे पैसे वाटप सुरू आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. अन्न प्रक्रिया प्रकल्पांना 250 कोटींची मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर ही एक सर्वात महत्त्वाचीच अपडेट म्हणावं लागेल. आता 250 कोटींचे अनुदान हे मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. अतिवृष्टीचे 102 कोटी रुपये रखडले, नुकसानग्रस्तांना मदतीच्या प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी आता होत चाललेली आहे. 102 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांचे रखडल्याचे चित्र दिसते. कांदा 300 ते 3800 रुपयांच्या दरम्यान. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला प्रति क्विंटल 300 रुपये ते 3800 रुपयांचा दर मिळत आहे. दरामध्ये जास्त सुधारणा नाहीये, मात्र मध्यम स्वरूपाचे बाजारभाव. शरद पवार ठाकरे गटात जुंपले. शरद पवारांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार आणि ठाकरे गटाचे फुटकार. सध्या जर पाहायला गेलं तर शरद पवार आणि ठाकरे गटातच जुंपलेले आहे. एकमेकांवर टीका जी आहे ते त्यांच्या सुरू झालेल्या आहेत. शरद पवारांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार केला गेला आहे. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी, फार्मर आयडीसाठी सर्व्हर डाऊनचा खोडा. शेतकरी मित्रांनो, फार्मर आयडी देखील काढून घेणे आवश्यक, जेणेकरून पीएम किसान योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती येतील. पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरच मिळणार.
महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी मंजूर अखेर झाली जाहीर. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 0.2 हेक्टर टक्के जर पाहायला गेलं तर आतापेक्षा कमी क्षेत्रासाठी 1000 रुपयांची मदत पाहायला मिळत आहे. म्हणजे 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपयांची मदत आहे. म्हणजे हेक्टरी 5000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बहुतांश ठिकाणचे जिल्हे यासाठी पात्र ठरलेले आहेत. याबाबतचे अपडेट पुढे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार त्या काही सर्व अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील व तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सध्या स्थितीला मुंबई या ठिकाणी गव्हाला 6000 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. कमीत कमी दर 3000 रुपयांचा मिळत आहे, तर सरासरी दर 4500, आवक 4000 क्विंटलपर्यंत. अतिशय महत्त्वाचे अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, इनोव्हेज 81 हरभरा व्हरायटी राज्यामध्ये धुमाकूळ घालत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस उत्पन्नासाठी ही व्हरायटी खूपच चांगली आहे. त्यातली त्यात कमी रोगराईला बळी पडणारी ही व्हरायटी आपल्याला दिसून येत आहे. या व्हरायटीचे नाव पुन्हा एकदा सांगतो, इनोव्हेज 81. ही व्हरायटी लक्षात घ्या व पुढच्या वेळेस पेरणी करताना नक्कीच घेऊन बघा, भरघोस उत्पन्न नक्की मिळेल. महत्त्वाचे अपडेट आहे, मोफत साडी प्रशासनाकडून शेतकऱ्यांना दिलासा, तर आता महिलांना देखील दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर निर्णय. महत्त्वाचे अपडेट आहे, धामणीच्या बाधित 25 शेतकऱ्यांच्या खात्यावरती महिनाभरात भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा, मोठी रक्कम होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पुढच्या जिल्ह्यांचे अपडेट देखील आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत आलेला आहात. आता 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता पुढच्या जिल्ह्याचे नाव आपण सांगणार असून आता शेतकऱ्यांची मागणी 52 कोटींची आहे. आता 27 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहे. यामध्ये जालना जिल्ह्यासह अजून बरेच जिल्हे देखील पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात आता पुढचे अपडेट जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे बाधित पीक विमा जमीन क्षेत्राची महसूल व कृषी विभागाने संयुक्त पंचनामे करून 32,899 बाधित शेतकऱ्यांना अहवाल पाठवण्यात आलेला आहे. या पिकांच्या नुकसानीपोटी महसूल विभागाने जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडे 52 कोटी 57 लाख इतक्या निधीची मागणी प्रस्थापित केली असल्याची माहिती मिळत आहे. आता सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट हे पैसे वाटप सुरू झालेले आहे. महत्त्वाचे अपडेट आहे, गॅस सिलेंडरचे 830 रुपये होणार खात्यावरती जमा. त्यातले त्यात वर्षातून 3 वेळा मिळत असतो लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण हप्ता देखील लवकरच मिळणार आहे व आता गॅस सिलेंडरचे पैसे व महिलांना एक साडी देखील मिळणार असल्याचा धडाकेबाज निर्णय सरकारने घेतला.
राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनची हमीभावाची फरकाची रक्कम द्या अशी मागणी आता उचलून धरण्यात आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी बाजारभाव मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. लवकरात लवकर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राहिलेली जी काय फरकाची रक्कम असेल ती द्यावी अशी मागणी आता मोठ्या प्रमाणामध्ये उचलून धरण्यात आली. हिंगोलीच्या शेतकऱ्यांना मुंबई पोलिसांनी घेतले ताब्यात. राज्यातील शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफ करून सातबारा कोरा करावा यासह इतर मागण्यांसाठी जे आहे ते शेतकरी आक्रमक झालेले आहेत. त्यातले त्यात आता मुंबई अर्धनग्न आंदोलनासाठी गेलेल्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बुधवारी दुपारी वाशी चेकपोस्ट येथे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. त्यांना आझाद मैदानावर नेण्याची तयारी पोलिसांनी सुरू केली आहे. महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. CCI केंद्रावर पुन्हा कापूस कोंडी, कापूस उत्पादकांची आता धाकधूक वाढली. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आसपासच्या बाजार समितीत कापसाला काय दर मिळत आहे ते देखील कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच कापसाला किती रुपयांचा दर मिळावा ते देखील आपली प्रतिक्रिया नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला CCI केंद्रावर पुन्हा एकदा कापूस कोंडी झाल्याचे चित्र पाहायला मिळते. महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता पहिल्या टप्प्यातील पात्र ठरलेल्या 24,147 शेतकऱ्यांपैकी 18,426 शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार. सध्या जर पाहायला गेलं तर eKYC केलेले आहे, त्यामुळे आता eKYC न झालेल्या 5,421 शेतकऱ्यांचे eKYC शिल्लक असल्याने अनुदान वर्ग करण्यास अडथळा येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी, जेणेकरून जी काय मदत असेल ती तुमच्या खात्यावरती वर्ग केली जाईल. तरी शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याची तातडीने KYC पूर्ण करावी असे मनीषा मेने यांनी जी आहे ती माहिती दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन केलेले आहे, जेणेकरून रक्कम खात्यावरती जमा होईल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 4100 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दराचा विचार केला तर 3500 रुपये आहे, तर सरासरी 4000 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. आवकेचा विचार केला तर 2488 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. ही स्थिती आपल्याला अकोला बाजार समितीत पाहायला मिळते. सोयाबीनला अकोला या ठिकाणी अशा प्रकारे दर मिळत आहे, 4100 रुपयांपर्यंतचा बाजारभाव. महत्त्वाचे अपडेट आहे. नांदेड जिल्ह्यातील 2,33,242 लाभार्थ्यांना 250,28,01,952 रुपये अखेर वाटप. शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलंच असेल की आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येत आहे. त्यातली त्यात राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात देखील आता सोयाबीन कापसाची जी आहे ते आता रक्कम देण्यात येत असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. आता ती तर रक्कम मिळत आहे, मात्र नुकसान भरपाईचे देखील पैसे नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप होत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता आपण जिल्ह्यांची नावे सांगणार असं म्हटलेलं होतं, त्यापैकी पहिल्या क्रमांकाचा नांदेड जिल्हा आहे, दुसऱ्या क्रमांकाचा आपण कोल्हापूर जिल्हा सांगितला, तसेच तिसऱ्या क्रमांकावरती सोयगाव तालुक्याबाबतचे अपडेट आपण पाहिलेले आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगू शकता. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये व आता नांदेड जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यामध्ये हा निधी वाटप होत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. हेक्टरी 10,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम. महत्त्वाची बातमी, अखेर सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मिळाली मुदतवाढ. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची घोषणा आहे. रविकांत तुपकर यांनी दिली होती अरबी समुद्रात सोयाबीन फेकण्याचा इशारा. तुपकर यांनी एका महिन्यात मुदतवाढीची मागणी देखील केलेली होती. मात्र आता सध्या स्थितीला दिलासा देणारा निर्णय हा राज्याचे तसेच केंद्राचे कृषी मंत्री जे आहेत यांनी घेतलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलेल्या माहितीनुसार 24 दिवसांची आता सोयाबीन खरेदी राज्यामध्ये पुन्हा एकदा होणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली. सध्या स्थितीला तुरीला अकोला या ठिकाणी 7,740 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. सरासरी दर 7,685 रुपयांचा आहे. कमीत कमी 6,000 रुपये. तर आवक 2,602 क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये आता काहीशी सुधारणा झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र जेवढा दर पाहिजे तेवढा दर अजून तरी मिळत नाहीये. कमीत कमी 9,000 रुपयांचा तरी तुरीला दर मिळावा. महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांचा टोमॅटो बाजारपेठेत कवडीमोल. महाराष्ट्रातील उत्पादकांनी टोमॅटो विकायचा की फेकायचा? सरकार आधार देणार का? घाऊक बाजारपेठेत टोमॅटो 5 रुपये किलो आहे. दर वाढले की सर्वजण बातमी देतात, मात्र टोमॅटोचे दर घसरले की कोणी सुद्धा बातमी देत नाही, असं चित्र सध्या स्थितीला पाहायला मिळते. महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो पाहिलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची बातमी दिली, कापूस, कांदा, तूर बाजारभाव असतील, सर्व बातम्या आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्या यासाठी या चॅनलवरती देत असतो. अशा प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, सर्व बाजारभाव व्यवस्थित समजले की नाही, कमेंट करून नक्कीच कळवू शकता. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. धन्यवाद.